लेखक एकदा अमेरिकेतल्या एका मित्राकडे गेले होते. त्यांच्या गप्पा सुरू होत्या. त्याच वेळेला मित्राचा मुलगा तिथे आला, तरुण मुलगा, आणि म्हणाला, डॅड मला रॅबिट्स हँड द्या, म्हणजे सशाचा पंजा द्या, मला वॉलेटमध्ये ठेवायचा आहे. अर्थात लेखकाला याचा काही उलगडा झाला नाही. नंतर मुलगा तिथून गेल्यानंतर त्या मित्राने सांगितलं की वॉलेटमध्ये असा सशाचा पंजा ठेवणं हे गुड लक म्हणून धरलं जातं, समजलं जातं. का तर मुलाची त्या दिवशी ड्रायव्हिंग टेस्ट होती. लेखकाला आश्चर्य वाटलं की एवढा प्रगत म्हणवणारा अमेरिकेसारखा देश आणि अशा काहीतरी गुड लक आणि बॅड लकच्या कल्पना. हो, अशा अनेक गुड लक, बॅड लक, शकून अपशकून या कल्पनांसह लेखक आज आपल्या भेटीला आले आहेत. तेव्हा सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. आपल्या आजच्या पुस्तकाचं नाव आहे परदेशी शकुन कल्पना, साधर्म्य आणि वैधर्म्य, म्हणजे त्याच्यातल्या सिमिलॅरिटीज आणि त्याच्यामधले डिफरन्सेस, फरक. म्हणजे भारतीय संकल्पना ज्या आहेत शकून आणि अपशकुनाच्या, त्यांची परदेशी शकून आणि अपशकुन या कल्पनांची त्यांनी तुलना केलेली आहे. पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर म.V. गोखले. प्रतिमा प्रकाशन पुणे यांचं हे पुस्तक आहे आणि आपण जी आवृत्ती संदर्भासाठी वापरतोय ती 2005 साली प्रकाशित झाली होती. 120 पानांचं हे पुस्तक आहे. प्रस्तावनेतच त्यांनी स्पष्ट केलंय की भारताव्यतिरिक्त जगभरातल्या प्रगत किंवा सेमी प्रगत म्हणू आपण अशा देशांमध्ये सुद्धा शकून आणि अपशकून मानले जातात. हे समजल्यानंतर लेखकाला फार मौज वाटली आणि तशीच मौज किंवा तो आनंद आपल्या भारतीयांना सुद्धा मिळावा म्हणून त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलंय. त्यामध्ये त्यांनी एक आधीच इशारा दिलाय आपल्याला की यामध्ये कोणतंही लॉजिक शोधण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका, फक्त मनोरंजन हा या पुस्तकाचा हेतू आहे. मुळात शकून आणि अपशकून या संकल्पना आल्या कुठून आपल्या डोक्यामध्ये, याचं मूळ शोधताना ते आपल्याला थेट आदिमानवाच्या काळापर्यंत नेतात. त्यांना असं वाटतं की आदिमानव जेव्हा गुहेमध्ये जगत होता तेव्हा निसर्गामध्ये घडणाऱ्या अनेक ज्या घटना आहेत, म्हणजे अगदी त्या आपल्याला सुखकारक असू देत किंवा आपल्याला घाबरवून टाकणाऱ्या असू देत, ज्याला आपण विपत्ती म्हणतो, नैसर्गिक आपत्ती म्हणतो, त्या घटनांचं मूळ शोधणं तेवढी कुवत त्यावेळच्या माणसामध्ये नसणार. आणि म्हणून त्यांनी सुरुवातीला घाबरून का होईना या निसर्गातल्या ज्या गोष्टी आहेत, घटक आहेत, त्यांना देवत्व दिलं आणि त्यांचं पूजन सुरू केलं. आणि मग कालांतराने समाजामध्ये जे शकून अपशकून किंवा आपण ज्याला संकेत म्हणतो यांना अनुभवाची जोड मिळाल्यामुळे का होईना मग आपल्याला आज समाजात त्याचं जे स्वरूप निर्माण झालेलं दिसतं, मग तो भारतीय समाज असो नाही तर परदेशातला समाज असो, कदाचित त्यामागची कारण मीमांसा ही असू शकते. आता या पुस्तकामध्ये बाळाचा जन्म झाल्यापासून ते मृत्यूपर्यंत, शिवाय शरीराची ठेवण ती कशी असते, त्या ठेवणीच्या प्रमाणे त्याचा शुभ किंवा अशुभ असा एक मेसेज म्हणतो आपण, अर्थ कसा घ्यायचा, अंकशास्त्र, मग त्याच्यामध्ये शुभ अंक अशुभ अंक, किंवा मग पशु पक्षी त्यातले कोणते शुभ असतात आपल्यासाठी, अशुभ असतात, आणि पोशाख, पोशाखांवरती सुद्धा काही संकेत ठरलेले असतात.
याच्या बाबतीतला तौलनिक अभ्यास आपल्यासमोर मांडलाय. तौलनिक कशासाठी की बऱ्याच ठिकाणी त्यांना समांतर म्हणजे पॅरलल भारतीय समाजातल्या सुद्धा तशा समजुती लक्षात आल्या आणि त्यांनी त्या आपल्यासमोर मांडल्यात. मग अशा वेळी काही वेळेला त्याची कारणमीमांसा किंवा स्पष्टीकरण आपल्यासमोर त्यांनी मांडलेलं आहे. आता संपूर्ण पुस्तकच शकून अपशकुनांवरती आहे परदेशातल्या, त्या सगळी आपण काही इथे उदाहरणं घेऊ नाही शकत, पण नमुन्यादाखल आपण काही गोष्टी बघूया. आता आपण असं म्हणतो की जन्म आणि मृत्यू आपल्या हातात नाही, पण तरी सुद्धा माणूस कोणत्या दिवशी जन्माला येतो यावरून शुभ आणि अशुभ ठरतं. अर्थात या सगळ्यामध्ये परदेशात हे सगळं ठरतं हे आपण अध्यारूत धरायचंय, म्हणजे पुनरुक्ती करायची गरज नाही. याबद्दल एक मोठं प्रकरण आहे, आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. पण गंमत सांगायची तर आपण जे 7 वार समजतो ना आठवड्याचे, त्या कोणत्या वारी मुलाचा जन्म झाल्यानंतर ते शुभ आहे की अशुभ आहे हे ठरतं, त्यासाठी एक कविता तिथे प्रचलित आहे आणि ती त्यांनी या पुस्तकात दिली आहे. Monday's child is fair of face and Tuesday's child is full of grace. किंवा मग लग्नासाठी तिथे सर्वसाधारणपणे पांढरा रंग वापरला जातो, प्राबल्याने आपल्याला तोच आढळतो. मग त्याच्या मागे प्रतिकात्मक अर्थ काय आहे, तर ते लोक म्हणतात if you are married in white you have chosen right. कोणत्या महिन्यात लग्नाचा मुहूर्त ठरवताय, आता मुहूर्त ही कल्पना तिथे आहे का याचा उल्लेख नाही सापडला मला, पण कोणत्या महिन्यात तुम्ही लग्न करता याच्यावरती तुमचं वैवाहिक जीवन कसं असणार आहे याबद्दलचे काही संकेत आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर डिसेंबर महिन्यामध्ये जर तुम्ही लग्न करत असाल तर तुमचं आपसातलं प्रेम हे निरंतर वाढत राहील, दृढ राहील. तेव्हा आपल्यापैकी ज्यांना हे आपल्या सोयीने घ्यायचं असेल, डिसेंबर महिन्यामधला मुहूर्त हा लग्नासाठी त्या दृष्टीने बेस्ट मुहूर्त धरलेला आहे. किंवा लग्नामध्ये दक्षिणा, आपल्याकडे आपण दक्षिणा देतो गुरुजींना, तर ही दक्षिणा तिथे सुद्धा प्रिस्टला दिली जाते बरं का, पण ती विषम आकड्यातच द्यायची असा आग्रह आहे. मला हे वाचून गंमत वाटली की आपल्याकडे सुद्धा आपण दान करताना किंवा दक्षिणा देताना वरती एक आकडा म्हणजे 1 रुपया आत्ताच्या भाषेमध्ये द्यायची पद्धत आहे. 100 रुपयाच्या ऐवजी 101 किंवा 250 नाही 251 हाच काहीसा प्रकार तिथे सुद्धा आढळतो. विशेष गोष्ट अशी वाचायला मिळाली की आपल्याकडे आजकाल आपण असं म्हणतो ना, तांदूळ अक्षता म्हणून वापरायच्या नाहीत, पायदळी तुडवले जातात वगैरे, त्यातला वादाचा मुद्दा बाजूला ठेवूया. पण तिथे सुद्धा म्हणजे अमेरिकेमध्ये सुद्धा तांदूळच वापरले जायचे अक्षता म्हणून वधूवरांच्या डोक्यावरती टाकण्यासाठी. म्हणजे त्यांचं सुद्धा शुभमंगल अक्षतांच्या वर्षावातच होत असे पूर्वीच्या काळी. पण त्यावेळेला समृद्धीचं प्रतीक समजलं जाणाऱ्या अक्षता कदाचित त्यांच्याहीकडे काही सामाजिक बदल झाले असतील किंवा पर्यावरणीय दृष्टिकोनातून आता तिथे रंगीत कागदाच्या फिती वापरल्या जातात सेम कारणासाठी. अशुभ गोष्टी, 13 हा आकडा अशुभ आहे, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत असेल. तिथे 13 हा आकडा कित्येक वेळेला घरांना दिलाच जात नाही, म्हणजे तो स्किप करून 12 आणि एकदम 14 हा आकडा दिला जातो. मग ती बसण्याची जागा असेल नाही तर एखादं घर असेल, किंवा आरसा फुटणं हे अशुभ समजलं जातं. आणखीन एक साम्याची गोष्ट म्हणजे जसं आपल्या इकडे कुत्र्याचं रडणं हे अशुभाचं सूचक मानतात, हाच समज तिथे सुद्धा आढळतो. आता मृत व्यक्तीचे डोळे जर का उघडे राहिले मरणाच्या वेळेला तर आपल्याकडे सुद्धा आपण ते बंद करतो. आपल्याकडे ते बंद करण्याच्या मागे वेगळं कारण आहे, पण इथे कारण कोणतं आहे ते ऐकलं तर हा गंभीर प्रसंग सुद्धा कदाचित तुम्हाला मजेशीर वाटेल. संकेतामागे अर्थ असा आहे, म्हणजे हे डोळे का बंद करायचे, तर तो मृत व्यक्तीचा जो आत्मा आहे तो डोळ्यातून आजूबाजूला बघत असतो आणि तो हे बघणार, डोळे जर उघडे असतील तर, की ह्या सगळ्या मंडळींपैकी मी माझ्याबरोबर कोणाला घेऊन जाऊ, असं त्यांनी आपल्याला बघू नये किंवा त्याची नजर आपल्यावर पडू नये यासाठी हे मृत व्यक्तीचे डोळे बंद करण्याची पद्धत तिथे आहे. हेच विनोदी कारण जांभई देण्यामागे पण आहे. म्हणजे जांभई देताना तोंडावरती हात ठेवायचं हेच कारण आहे तिथे, हाच संकेत आहे की तुमचा आत्मा तुमच्या नकळत शरीरातून बाहेर जाईल त्या जांभईमुळे, म्हणजे जे तोंड उघडलं जातं त्यामधून. आता शिंका येणं, आता ही साधी नैसर्गिक गोष्ट आहे ना, ते काही आपल्या कंट्रोलमध्ये नाहीये, पण आपल्यामध्ये बरेच लोक आजकाल शिंक आली आपल्याला की गॉड ब्लेस you असं म्हणत असतील स्टाईलनी. पण हे वाक्य प्रचलित कधी झालं ऐका त्याची गोष्ट. युरोपात पूर्वी जेव्हा प्लेगची साथ आली होती तेव्हा मरताना माणसं पुष्कळ शिंका देऊन मरायची. हे जेव्हा चर्चच्या पोपच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी एक फतवाच काढला, त्यांनी एक आज्ञा दिली लोकांना, शिंक आली की गॉड ब्लेस you म्हणायचं, म्हणजे अशुभ शक्ती त्या माणसापासून लांब जातील. इतकंच नाही तर इथे शिंकेचं एक गाणं सुद्धा प्रचलित आहे, आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा, फार विनोदी गाणं आहे ते. आणखीन एक समजूत मजेदारच म्हणायला हवी की तिथे ब्रेड भाजला जातो ना, घरामध्ये ब्रेड केला जातो, तर तुम्ही ब्रेड भाजताना जर तो जळला तर याचा अर्थ असा आहे की कोणीतरी तुमच्यावरती खूप रागावलंय. हे वाचून तर मला खूपच मजा वाटली, कारण आपल्याकडे जनरली आपण जेव्हा खूप रागावलेले असतो, म्हणजे आम्ही स्त्रिया स्वयंपाक करत असताना, तर पोळी करपते, फोडणी जळते. इथे उलटा समज आहे की तुमच्यावर कोणीतरी रागावलंय, त्याच्यामुळे तुम्ही सावध असा आणि विचार करा की कोण रागावलंय म्हणून हा आपला ब्रेड आज बरोबर होत नाहीये. मिठाबद्दलच्या समजुती आहेत, बऱ्याच समजुती आहेत, त्यावरही एक पूर्ण प्रकरण आहे, पण आपण त्या शॉर्ट्समध्ये थोडक्यात पाहिलेले आहेत. नवीन वर्षाची सुरुवात होताना आपण जसं पाडव्याच्या दिवशी कडुलिंब खातो चटणीच्या रूपात किंवा नुसता खातो, इथे नवीन वर्षाची सुरुवात होताना काळ्या घेवड्याच्या शेंगा खाण्याची प्रथा आहे. त्यामुळे पूर्ण वर्ष हे तुम्हाला शुभ जाईल अशी त्यांची श्रद्धा आहे. बऱ्याच समजुती आहेत नववर्षाबद्दल, आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. आता जाता जाता थोडं वेगळं तरीही कॉमन भारतीय दृष्टीने, इथे सुद्धा घंटानाद करण्याला फार महत्व आहे चर्चमध्ये. आता घंटानाद करण्याचं कारण काय आहे, मात्र भूतांना पळवून लावण्यासाठी. बघा, आठवतंय तुम्हाला, आपल्याकडे जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा घंटा वाजवायला जेव्हा सांगितली जाते, घंटा पूजन केल्यानंतर काय म्हटलं जातं, आगमार्थम तु देवानाम गमनार्थम तु राक्षसाम.
तीच काहीशी संकल्पना आपल्याला इथे सुद्धा बघायला मिळते. किंवा आपण जेव्हा म्हणतो की डोळा लवला आपला म्हणजे फडफडला, मग त्यात परत उजवा डावा त्याचे संकेत वेगळे आहेत की आपल्याकडे सुद्धा त्याला सोनं लावलं जातं. विशेषतः जर स्त्रिया असतील तर पटकन हातातली अंगठी किंवा मंगळसूत्र लावणं सोपं पडतं. हाच समज तिथे सुद्धा आहे. असंच डोळा फडफडायला लागला की सोन्याची गोष्ट काहीतरी वस्तू त्याला लावायची, अशी काहीशी त्यांची पद्धत आहे. म्हणजे त्याच्या मागे कदाचित काही शास्त्रीय कारण सुद्धा असू शकतं, सोन्यामध्ये असलेले गुणधर्म हेही कारण असू शकतं, आणि मुळातच वाताचा प्रकोप होणं हे सुद्धा डोळा लावण्याचं एक कारण सांगितलं जातं. त्याचा काहीतरी ताळमेळ असला पाहिजे, संबंध असला पाहिजे सोन्याशी. आणि आणखीन एक वेगळी गोष्ट, तुम्ही समजा जिना चढताय किंवा उतरताय आणि नेमकं तुम्हाला जिन्यामध्ये कोणी भेटलं तर ती भयंकर गोष्ट असू शकते. कशी असू शकते आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. ती टाळण्यासाठी काय करायचं हेही पुस्तकात दिलेलं आहे. तेव्हा शकून असू देत, अपशकून असू देत, स्वप्नांचे संकेत असू देत, आपण त्याची परदेशी अवतारांची गंमत अनुभवण्यासाठी हे पुस्तक जरूर वाचा. आणि हे पुस्तक वाचल्यानंतर आपला अभिप्राय आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.